सगळीकडे आनंदी आनंद झाला, पण निर्विघ्न सगळं काही पार पडायला लागलं. तर रावणाच्या कैदेमध्ये जे आपले भाऊबंद आहेत, तेहतीस कोटी देवी देवता आहेत, त्यांचं कसं व्हायचं? मेरा राम तो कुशल है. काय म्हटले? पहिला शब्द मंथरे मंथरेला विचारलेला कैकईनं, मेरा राम तो कुशल है. आणि खुश राहील का? उद्या रामाला राजतिलक होणार आहे. राजतिलक हा शब्द ऐकल्याबरोबर आनंद झाला कैकईला, नाचू लागली, आनंदानं नाचते. किती आनंदाची गोष्ट सांगितली हो. पडणार खाली. त्यावेळेला तिला कवटाळून धरलं कैकईनं, तेव्हा तिच्यातल्या विकप विकल्पानं कैकईच्या शरीरामध्ये प्रवेश केला. मंथरेच्या डोक्यामध्ये जो वाईट विचार होता त्या वाईट विचारानं आता कैकईच्या डोक्यामध्ये प्रवेश केला. तुम्ही म्हणाल असं शक्य आहे का, एकाच्या डोक्यातला वाईट विचार दुसऱ्याच्या डोक्यामध्ये जाणं शक्य आहे? मंथरेला म्हणू लागली, बोल मंथरा, काय म्हणतेस, आता काय करू? तू जर म्हणशील तर विहिरीत उडी मारू का? पूर्वीचे जे दोन वर मागलेले आहेत राजाला, तो दोन वर, ते दोन वर मागण्याची वेळ आलेली आता. दोन वर मागण्याची वेळ. काय मागू? राणी आहे तरी पण घरच्या दासीला विचारतेय काय मागू. राणी आहे ती तरी पण दासीला विचार. दुसऱ्या वरानं चौदा वर्षाचा वनवास माग रामाला, रामाला वनवास. पण लक्षात ठेव, राजा दशरथ जोपर्यंत रामाची शपथ घालत नाही तोपर्यंत वराची मागणी करू नको. रामाची शपथ घालेपर्यंत वर सांगू नको काय मागणार आहेस. त्यावेळेला ऐकून घेतलं मंथरेचं म्हणणं आणि कैकई कोप भवनामध्ये जाते. कोप भवनामध्ये, कोप भवन म्हणजे फाटकी जुनी मलिन झालेली साडी, अलंकार विरहित, सगळे अलंकार काढून फेकले तिनं, केस मोकळे सोडून खाली जमिनीवर पड पडलेली आहे ती कैकई. राजे दशरथ कैकईच्या महालामध्ये आले. त्यावेळेला मंथरेला विचारलं, मंथरा महाराणी कैकई कुठे? त्यावेळेला मंथरेनं सांगितलं, कोप भवनामध्ये. कोप कोप भवन शब्द ऐकल्याबरोबर राजा दशरथाला धक्का बसला. तुलसीदासजी बसला, एवढ्या आनंदाच्या क्षणी माझी लाडकी राणी कैकई कशामुळे रुसली असावी? कोप भवनाकडे राजा निघाला. दशरथ राजे ज्या वेळेला निघाले त्यावेळेला राजाचा पाय उचलत नव्हता. दशरथ राजे पोहोचले त्यावेळेला मलिन वस्त्र, विस्कटलेले केस आणि जमिनीवरती पडलेली कैकई पाहिली. राजा दशरथाला दुःख झालं. आणि दशरथ राजे जेव्हा समोर आले त्यावेळेला कैकई म्हणली, निकल जाओ यहाँ से, निकल जाओ. राजे दशरथ विचारतात, क्या हुआ कोकिलकंठी?
एक एक उपमा देतात तिला, उपमा, एक एक उपमा, एक एक विशेषण. क्या हुआ कोकिलकंठी? कोकिलकंठी म्हणजे जिचा आवाज कोकिळेसारखा मधुर आहे, पण ती आता कोकिळेसारखी बोलतच नाही ना, रागावून बोलते ती, निकल जाओ यहाँ से, निघून जा इथून. काय झालं महाराणी? क्या हुआ कोकिलकंठी? मुझे बात नहीं करना आपसे, निकल जाओ. क्या हुआ गजगामिनी? कैकई क्या हुआ? गजगामिनी म्हणजे जिची चाल हत्तीसारखी आहे, विशेषण. निकल जाओ यहाँ से. हे सुमुखे, हे सुलोचनी, हे पिकबचनी, क्या हुआ? एक एक विशेषण लावून बोलतोय राजा. म्हणजे रुसलेल्या बायकोची समजूत कशी काढायची हे सुद्धा रामायण सांगतं. मग त्यावेळेला ती आतापर्यंत जमिनीवर पहुडलेली पडलेली ती कैकई उठून बसले आणि उठून बसल्याच्या नंतर काय म्हणते ते? प्राणापेक्षाही प्रिय असलेल्या राजा दशरथा, कैकईच्या भाषेमध्ये प्राणापेक्षाही प्रिय. आणि दुसरा अर्थ, आता दशरथाचा फक्त तिला प्राणच प्रिय आहे, दुसरं काय नाही, त्याचा जीवच घेऊन सोडणार ती. दुसऱ्या दिवशी सकाळची गोष्ट, सुमंत प्रधान कौशल्या माईकडे आले आणि कौशल्याला विचारलं, आई साहेब महाराज दशरथ कुठे आहेत? त्यावेळेला सुमंताला सांगितलं कौशल्यनं, काल रात्रीपासून कैकईच्या महालामध्ये गेलेले आहेत, तिकडंच आहेत अजून. त्यावेळेला सुमंत प्रधान कैकईच्या महालाकडे आले. कोप भवनामध्ये आल्याच्या नंतर त्यावेळेला कैकईला विचारलं, ती अवस्था पाहिली राजा दशरथाची, जमिनीवर पडलेला राजा दशरथ पाहिला, तोंडातून लाळ गळते, केस विस्कटलेले, डोक्यावर मुकुट नाहीये, ती अवस्था पाहिली आणि विचारलं कशामुळे ही अवस्था झाली, महाराजांची ही अवस्था कशामुळं? त्यावेळेला कैकईनं सुमंताला काहीच सांगितलं नाही, फक्त सांगितलं जा आणि रामाला बोलवून घे, रामाला बोलव. सुमंत धावत आले रामप्रभूकडं आणि सांगितलं, महाराज दशरथ जमिनीवर पडलेले, तोंडातून लाळ गळते, डोक्यावर मुकुट नाहीये, लवकर चला. रामदादा धावत आले आणि आल्याच्या नंतर कैकईला हात जोडून विचारलं, आई बाबांना काय झालंय? अरे काहीच नाही झालं. काय म्हणते कैकई बघा, काहीच नाही झालं. मग यांची अवस्था अशी? अरे काहीच नाही, माझे दोन वर शिल्लक होते, ते दोन वरानं मी मागणी केली त्यांच्याकडं, भरताला राजगादी आणि रामाला वनवास, रामाला वनवास, त्याच्यामुळे ही अवस्था झाली. आई माझ्यासाठी वनवास? हो. आई जननी तू जननी भई. काय म्हणले रामप्रभू? जननी तू जननी भई. आई आज खऱ्या अर्थानं तू आई झालीस का? रामाची आई तर कौशल्य आहे, मान्य आहे. रामाची आई जरी कौशल्य असली तरी रामायणाचा जन्म कैकईमुळे झाला, म्हणून जननी तू जननी भई. निघतोय आई, ते शुद्धीवर आले आणि सांगितलं, रामा जायची गरज नाही, जाऊ नको. सुमंत प्रधानाला सांगितलं, सुमंताजी रथ काढा आणि मुलांची समजूत काढण्यासाठी रथामध्ये फक्त फिरवून आणा, जंगलापर्यंत त्यांना नेऊन फिरवून आणा. कैकईनं सांगितलं, राम उतरवते भरजरी कपडे, उतरव अंगावरचे भरजरी वस्त्र काढून ठेवायला सांगितले. वल्कल नेसायला दिले, वल्कल झाडाच्या सालीपासून बनवलेले कपडे, वल्कले म्हणजे झाडाच्या सालीपासून.
वल्कला नेसायला दिले रामाला, लक्ष्मणाला सुद्धा. सीतेला सांगितलं, सीते का बघतेस काय, उतरवते दागिने, भरजरी अंगावरची साडी काढून टाक. पण वशिष्ठ ऋषी प्रार्थना करतात, धाडू नको वनी राम कैकई, धाडू नको वनी राम. जेव्हा सगळ्या अयोध्यावासियांना कळालं, सगळ्यांना दुःख वाटलं, दारावर जे तोरण बांधले होते आनंदानं तोरण काढले गेली, ज्या गुढ्या उभारल्या होत्या आनंदानं त्या गुढ्या उतरवल्या गेल्या, रांगोळ्या मोडल्या गेल्या, दिवे विझवल्या गेले आणि सगळा समाज राजवाड्यासमोर जमा झालेला आहे अयोध्येच्या. सगळेजण विनंती करतायत प्रभू रामचंद्राला, नका हो, नका आम्हाला सोडून जाऊ. पण बाबाचं वचन पूर्ण करण्यासाठी, रघुकुलाची रीत जगाला दाखवून देण्यासाठी, जगासमोर एक आदर्श निर्माण करण्यासाठी मर्यादा पुरुषोत्तम राम प्रभू रथामध्ये बसले. सोबत सीतामाई आहे, लक्ष्मणजी आहेत. सुमंतांनी रथ काढला. सगळे प्रजाजन रडतायत रडतायत, रडत रडत सगळा समाज अयोध्येच्या बाहेर आलेला आहे. तमसा नदीपर्यंत रथ आलेला आहे. तमसा नदीपर्यंत आल्याच्या नंतर संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी सगळ्यांनी त्या ठिकाणी मुक्काम करायचं ठरवलं. मुक्काम, रात्रीची वेळ, सगळ्यांनी मुक्काम केला. सगळे नगरवासी झोपलेले आहेत त्या ठिकाणी. जात असताना एक गुहक, गुहक म्हणजे एक भिल्ल सरदार, त्यांना दुरूनच नमस्कार केला. त्यांना पाहिलं जेव्हा रामप्रभूला, अयोध्या नरेश राजा दशरथाचे मुलं रामप्रभू आणि लखन भैया येत आहेत, दुरूनच नमस्कार केला, दुरूनच, जय हो प्रभू, जय हो. रामप्रभूने इशारा केला, ये जवळ ये, ये जवळ. छातीला लावून आलिंगन दिलं त्याला, गळाभेट घेतली त्याची, गळाभेट. का दुरूनच नमस्कार का करत होतो? त्यांना विचार केला, हे राजाचे मुलं आहेत, आपण भिल्ल आदिवासी हलक्या जातीतले, आपलं त्यांच्याजवळ जाणं योग्य नाही. पण देव पहा, कनवाळू कृपाळू, देवाजवळ देव फक्त भाव पाहतो, बाकी लहान मोठं असं काही पाहत नाही. लावायचा. एके दिवशी त्या शेषानं त्याला भीती दाखवली, अटॅक आला कासवाला आणि मेला. आता तेच कासव पुढं केवट बनून आलंय आणि आता ते लक्ष्मणाला त्रास देते. चला, मेरी नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो,
मेरी नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो,
धीरे बहो रे मैया धीरे बहो,
धीरे बहो रे मैया धीरे।
आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कोणाला, ओ किती
गावत ब्रह्मादिक मुनि नारद, वाल्मीकि विज्ञान विशारद, शुक सनकादि शेष अनुसारद, बरनि पवन सुत कीरति।
आरती श्री राम आरती श्री राम.
त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन.